आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी आहे बीडमधनं. बीडच्या शिवभोजन केंद्रावर धक्कादायक प्रकार समोर आला. एकच थाळी समोर ठेवून अनेक लाभार्थ्यांचे फोटो काढले गेले आणि त्याच आधारे 50 लोकांना जेवण दिल्याचा बनाव करण्यात आलाय. यात लाखो रुपयांचा गैरव्यवहार होत असल्याचं व्हिडिओमधनं स्पष्टपणे समोर येत आहे. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय, पिवळ्या रंगाचा शर्ट घातलेला माणूस बसलाय जो शिवभोजन थाळीसोबत फोटो काढतोय आणि एकाच थाळीबरोबर अनेक व्यक्तींचा फोटो यावेळेला काढण्यात आला. जवळपास एकाच थाळीसोबत 50 लाभार्थ्यांचे फोटो काढण्यात आले आणि या शिवभोजन थाळीचे 50 लाभार्थी आहे असं दाखवण्यात आलं. फक्त एका शिवभोजन थाळीवर 50 लाभार्थी, त्यामुळे या सगळ्या प्रकारात मोठा गैरव्यवहार होतोय असं स्पष्टपणे दिसून येत. बीडमधनं आपले प्रतिनिधी आकाश सावंत आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आकाश, नेमकं काय घडतंय बीडमध्ये?
नक्कीच सौरभ, 2020 साली तत्कालीन सरकारने गोरगरिबांना भोजन मिळावं म्हणून शिवभोजन योजना सुरू केली होती. मात्र याच शिवभोजन योजनेमध्ये कुठंतरी आपण बघू शकतो की एका बीडच्या एका शिवभोजन केंद्रावर, जे की जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोरच हे शिवभोजन केंद्र आहे, त्या शिवभोजन केंद्रावर लाभार्थ्यांच्या शिवभोजनासाठी रांगा लागलेल्या बघायला मिळत आहे. तर एक व्यक्ती जो आहे तो या लाभार्थ्यांचा फोटो काढत आहे आणि त्यांना परत पाठवत आहे. आणि शिवभोजन जी योजना आहे तिच्यामध्ये कुठेतरी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचे उघडकीस येत आहे. जिल्हा अधिकारी यांनी देखील या व्हिडिओची दखल घेतली असून त्यांनी देखील तपासाची चक्र फिरवली आहे. तपास करण्यासाठी आदेश तिथल्या प्रशासन व्यवस्थेला दिले आहेत. नक्कीच प्रशासन या प्रकारावर कशा पद्धतीची कारवाई करतंय हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच आकाश, यावर लक्ष ठेवून असा, त्यातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.